नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आम्ही आमचं शूट उरकून पुढच्या ठिकाणी निघालो होतो रेवदंडा बीचच्या दिशेने. आम्हाला एक मच्छी मार्केट दिसलं आणि तिकडं आम्ही थांबलो, कारण आम्हाला खूप भारी भारी मासे दिसत होते. म्हटलं एखादा तरी घ्यायला पाहिजे. कोकणात आलो आणि मासे नाही खाल्ले तर काय उपयोग. आणि खूप वेळ आम्ही अशी बार्गेनिंग केली.
छान पापलेट आहेत बघ.
कशी आहे ती?
सगळे देऊ?
कशी आहे पण सांगा तर खरी.
सगळ्याचे काय देता? 1500.
1500.
हे बघा, मस्त आहे. बोल तू बोल.
एकदम ताजे असे प्रॉन्स घेऊन आजी उभ्या होत्या आणि आम्हाला ज्यांच्याकडून घ्यायचं होतं इकडं पण होते प्रॉन्स.
देऊ नाही.
तर यांसोबत आम्ही थोडी गप्पा मारल्या.
झिंगा, तुम्ही काय पण बोला, झिंगा. आमची मराठी भाषा कोलबी.
आम्ही मराठीचे.
कुठले तुम्ही?
नगर, शिर्डी जवळ.
शिर्डीचे, मग काय आपल्या जवळच्या.
तर ते प्रॉन्स सारखंच होतं.
प्रॉन्सच आहे.
याच्यामध्ये ना तो गोल असतो का गोल?
गोळा, काजू गोळा सारखा.
प्रॉन्स म्हणजेच कोळंबी.
याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5.
काजू गोळा.
पाच निघतात.
काजू गोळा.
आणि ह्याला मग ते मॅरिनेट करणार आणि तळणार direct.
पण ही चवीला ही आपली आहे.
तुम्ही याला रवा फ्राय देणार का तुम्ही काय?
ते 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 करणार आहे ते.
तुम्हाला कशी हवी तशी पाहिजे. तुम्हाला कशी हवी तशी बनवून देते. तुम्हाला चव रव्या फ्रायची.
बनवायचे कसे असते?
आम्ही काय करतो माहितीये?
पण ते कुठे बनवणार आणि खाणार कुठे मग?
तेल कांद्यावर कशी बनवतो तशी बनवतो, लोणच्यासारखी. तुम्हाला पाहिजे तशी सांगा.
ए ए, किती बोलते?
नको सुरमई नको मला.
पापलेट देऊ?
पापलेट केवढ्याला आहे?
किती पीस पाहिजे तुला? किती पीस पाहिजे म्हणा?
सहा.
किती?
पाच सहा.
पाच सहा.
दोन नाही म्हणले, सहा.
कितीला पण सांगा.
अरे दाखव ते मला, ती कॅलरी बघ, बारीक नाही ती नानकट. नानकट भेटते ना तुम्हाला सस्ती, ही नाही भेटायची. ही 1000 रुपये 5 पीस. त्यावर नानकट असताना ते नाही देत. पाव किलो एक.
1000 रुपये बोला.
सगळीकडे ताजीच भेटतात तुम्हाला, समुद्राची जवळ.
नाही नाही, एवढी एवढीशी पापलेट असते, जास्त काय तुम्हाला?
800 रुपयाला देऊन टाका.
मग आता रागाला ना आला ना.
करा पॅक, चला.
दोन्ही 1200 ला.
कशाचे सांग?
दोन्ही दोन्ही 1200. याचे नाही कमी करत, त्याचे नाही कमी करत. दोन्ही वाटे 1200 रुपये.
हा?
1500 द्यायचं पण ते तुला आता
किती एवढे जमतात का एवढे?
नाही, नाही, मग हवेशीर जाते ना. हे यांगे 15वर.
जसं की बराच वेळ आम्ही बार्गेनिंग केलं पण व्यवहार जुळला नाही. शेवटी आम्ही गाडीत बसलो आणि मग आम्हाला त्यांनी सुरुवातीला 2000 रुपये सांगितले होते. सहा पॉपलेट आणि कोळंबी जे काय असेल तेवढी, ते वाटा दिसतोय तो. तर आम्ही हा वाटा फायनल केला होता 1350 रुपयाला सहा पापलेट आणि कोळंबी. म्हटलं आता मस्तपैकी जाऊन बनवून खायचं एकदम कुरुम कुरुम. तर त्यांच्याकडून म्हणलं सोलून घ्यावा सगळं व्यवस्थित, साफ बीप करून ते देतातच आपल्याला. तर ते म्हटलं कशाला तुकडे करता तुम्ही, सहा जण आहे तर.
सहा पीस घेऊन जा, मस्तपैकी सेपरेट एक एक वाटेल येईन. आता तोंडाला पाणी सुटलं होतं का कधी मासे खायला भेटते तर. आणि इकडे जे दुसऱ्या होत्या मावशी, त्यांनी एकदम आम्हाला एंटरटेनमेंट केलं आणि आम्हाला एक कोळंबी एकदम स्वच्छ करून दिला. नंतर आम्ही त्यांनीच पत्ता दिला होता, आम्ही तिकडे जाऊन बसलो. 1.5-2 तास वाट पाहिल्यानंतर आमचा मासा पापलेट ताटात आलेला आहे आणि आता खायची इच्छा झाली. आणि जर गेला आपण कोकणात तर आपण जी प्लेट असते, आपण थाळी म्हणतो, ती घेण्याऐवजी आपण डायरेक्ट मासे घेऊन जर बनवले तर आपल्याला क्वांटिटी बी भेटते आणि पैसे पण खूप वाचतात. धन्यवाद.